बर्थडे करू.
नको नको, मी नाही येणार. तू
मी एकटा कसं जाणार? तुला नको आहे काय करायला.
नको नको, पूर्वी सांगू दीदीला ग्लास भरून दिलत ना मी.
तू मम्मी साक्षीने दिदीला ग्लास भरून दिला पाण्याचा, पण नवऱ्याला एक घोट पाणी दिला नाही.
नवरा पेतच नाही म्हणून देतच नाही.
आणि नवरा सगळ्यात आधी त्यांना पाणी देतो.
दीदी ग्लास दे का पप्पाला, मी पाणी आणून देते तिकडं. बरं खा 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 खा.
नको, राहून दे आता. मानल्यावर त्याचा काय उपयोग असतो का?
मग राहू दे की, म्हणून म्हणलं तुम्ही ऐका फ्रेंड लोक.
काय नसतंय, काय नाही ग, बस आता काय ऐकून उपयोग आहे?
ही का तुमच्या ह्याच्यावर दिसतंय चालू.
हे लय खोटं बोलते बघा माझी बायको.
तुम्हीच खोटं बोलता लय लय, मला ना राग येतो. कधी आणून दिलं ना प्रेमाने, बिचारा पेत नाही, नको म्हणतो, नंतर पितो, राहू दे ठेव.
बिचारे कधी पाणी देत नाही प्रेमाने म्हणल्यावर काय होतं?
नकोच. मी तशीच करते मग, मी लय इडे आहे बाबा.
सेल्फ सर्व्हिस असते आमच्या इथं. हो का? माझ्या लेकीला विचारा माझ्या बघा, बड्डेचा वडापाव आणलाय त्यांनी खायला घरी. अय हिरोईन,
दीदी हाय कर.
हाय सगळे, वडापाव खायला या.
नको आता, खाऊन झाला की अर्धा.
त्या पावले लेकराला माझ्या तसं काय बोलताय?
ए फिदो, तिच्या मैत्रिणीचा बड्डे होता दिदीच्या. काय नाव होतं बाळा तिचं?
आ.
तिच्या फ्रेंडचं नाव काय होतं ते?
बड्डे कुणाचा होता आज?
बर्थडे.
हम्म.
तिच्या स्कूलमध्ये होती पहिली ती, आज दुसऱ्या स्कूलमध्ये आहे.
हे कसं जायचंय काय?
जरा प्रेमाने करते.
हम्म. कुठनं प्रेमाने करू आता?
हँग झालाय तुझं डबडं.
घ्या की मला एक फोन मग.
गाडी कॅन्सल करून दोघांना एक एक देऊ आयफोन.
गाडी इम्पॉर्टंट नाही, फोन नाही इम्पॉर्टंट मला.
आता मग कशाला मग बाया बायाचे करत बसते? गाडी घेतली नाही.
मिरची खाल्ली ना तू? चाबरपणा गेला, मिरचीच खाल्ली तू. खा वडापाव.
नाही खाल्ली तिने वडा.
कुठं खाल्ली?
आग हातात नको घेऊ ती वडापाव खा बाळा.
हा, तिखट लागल.
मला वडापाव तिखट लागला.
नाही नाही नाही, तिखट नाही वडापाव, मिठाचा केलाय पोरांसाठी त्यांनी. गप खा.
नाही गळलं.
बघितलं का?
गळलं.
पप्पा खाय, राहू दे, हात धु चल.
राहून दे जा.
हात धुवून चल.
तर सर्वांनी या वडापाव खायला दिदीचा राहिलेला.
पप्पाला दिदी उचलून प्लेट तशीच. दिदो ऐकत जायचं मग, राहू दे तुझ्यावर, मी एकटी जाते.
आता जानूच्या बड्डेला जायचं तिला.
पटकन उचल दिदी पप्पाला.
कसं काय करते? हात धुवून ये जा आता.
आई मला खरा मासा तळाय, राहू दे नको काय.
थर्माकोल थर्माकोल थर्माकोल.
उद्या आणायचं की तिकडचं बिर्याणी करायला.
नको. हात धुत जाय, पळण्याचा धक्काच घालीन मूर्ख.
उद्या मटण आणायचं आहे आम्हाला. सकाळच जातो, वाट्यावर आणू का?
आणा वाट्यावरच, लय दिवस झालं खाल्लंच नाही. मला नाही दुखतंय आज माझं, ही सगळं दुखतंय आज दुखणं.
गपना बाळा, तसं नाही पाणी वाढायचं. तिथं पाणी सांडल्यानंतर तूच घसरशील बघ खाली.
मी दुपारी बी सांगितलं तसंच तिला की पाणी उधळू नको, मी कालच पडली का नाही? हा, हात धु, जा हात धु.
लय वेड्यागत नाही करायचं.
दूध नाही.
पुसती.
पण पुसायचं कोण आहात मी?
ऐकतच नाही नुसतं येड्यागत करते.
ती तिचं खरं करती, ती आपल्याला येड्यात काढती.
अगं हे सारखीच मारते तिला.
मा ती वळण लावलं पाहिजे, असलं लाडाने येडं नको व्हायला.
आणि काय लावून केला त्याला?
तेव्हा काल मी घसरली जोरात आणि पडली नाही म्हणून बरं विशेष. हा उतानी पातानी पडलं तर हातपाय मोडला असती माझं चांगलं.
स्टंट केलता की तू चांगला.
हे होते तिथंच म्हणून ह्यांनी पटकन पकडलं.
अहो, कशी पप्पा असं केलं का?
आता तुला आठवलं स्वतः कसं काय आठवलं लगेच? कॅमेरा चालू झाला की सकाळी.
हम्म.
हा.
असं केलं का? पडली तर घरी गेली.
बर चला, ही जानूला गिफ्ट घेऊन चालली बघा.
चला, गिफ्ट घेऊन चालल्यात मॅडम आता.
ती जानूला आणि ती त्रिशाला दिले आता. आता जानू राहिली दोघी पोरींचा आज.
प्रिशा प्रिशा.
हाय.
हं?
कसं आहे आमचं नाद करायचं नाही.
कोण आहे, ओळखीच आहेत का?
नाही बाई, मला नाही माहिती.
मग
असं वाटतंय.
हॅलो, हाय, कशा आहात?
किती छान दिसतंय.
आला तिच्या मैत्रिणीचा फोन.
हॅलो, आली काय?
तर या सर्वांनी वडापाव खायला.
आले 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 आले. चला मग बाय बाय, मी चालले आता बड्डेला.
हो का?
Bye, see you.
माझी चप्पल कुठे?
बस इथंच. ओ मी जाते हो.
अरे!
लावून दे, मी घेतो पाणी.
वहिनीच्या लिफ्ट लय वाजती, थर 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 थर. जाऊ का चालतच मग?
चल चल
उतरताना लय प्रॉब्लेम होतोय.
हे करून जा, दार लावून जा बाहेर.
हा
चल.
दार लावून जा बाहेर, नाही तर कुलूप लावून जा.
बाहेर ना कशाला लावा तुम्ही बघा. चल चालत आपलं. पडायची भीती वाटते.
नदीचा वडापाव राहिलेला, खाल्ला बड्डेचा वडापाव. गेला आता दुसऱ्या बड्डेला. खाऊन टाकला आता सगळाच वडापाव. आता काय थोडा द्यायचा वडापाव. रेंज गेली काय? रेंज गेली वाटतं.
तर संपला वडापाव, आता खाऊन झाला. आता दुसऱ्या बड्डेला गेल्या जातात मॅडम ह्या. आहेत आहेत जिवंत. कारण मित्रांनो, असं असतं का? जिवंत आहे का म्हणताय? जिवंत आहे ना आपण. काका इथंच आहेत, नाही कुठं जाणार. आता गेल्यात मॅडम आता बड्डेचा केक आणायला. आता आज मी काय आणलं की आणत्या घरीच. दोन बड्डे होता आज, एक त्रिशाचा आणि आता हिचा. चला, भेटूयात नंतरच्या व्हिडिओ मध्ये. मग सर्वांना बाय. मॅडम आल्यानंतर बघूच आपण लाईव्हवर काय येऊ आता नंतर. आता आले ताट. तर असेच व्हिडिओ बघत राहा, लाईक करत जा व्हिडिओला आमच्या, सबस्क्राईब करा चॅनलला कोणी नसलं केलं तर. चालतंय, बाय.